नमस्कार मित्रांनो, हे बघा, तुम्हाला एक छोटस विटाचं घर दिसतंय, एक एक फुटाचं. तर ते वाळू, त्याच्या आसपास सगळी वाळू आहे. ते विटाचं घर वाळूवरती बांधले आणि त्या वाळूच्या कडेला अशी विटा लावले. त्याच विटा घेऊन, त्याच आठ विटा घेऊन आम्ही त्या त्या विठाचं घर बांधले. तर ही जी मांजर आहे आमची मोना, तर त्या मोनाला आम्ही घरात टाकतोय. तर ती मोना घरात जात नव्हती. तर शिवमनी काय केलं तिला, शिवमनी खूप खूप प्रयत्न केले तिला मध्ये टाकायचे. तर शिवमला एक युक्ती आली की दादा, आपण तिला उलट टाकून मध्ये टाकूया. आणि हे जे घर होतं ते, हे जे छोटंसं घर होतं, त्याच्यामुळे ते नव्हतं तेव्हा मांजरी कुठे पण फिरायची. म्हणून माझ्या लक्षात आलं की आपण एक मांजरीसाठी नवीन घर बांधूया. तर ते जे घर कच्चं होतं, नंतर ना परत ते घर तुटलं होतं. मग मी असं एक घर बनवलं, सेम होता जो मागच्या वेळेस तसा. नंतर ना मी पुढच्या वेळेस सिमेंटचं घर बांधणार, म्हणजे अशाच टाईपचं पण सिमेंटचं बांधणार, कच्चं नाही आणि खराब पण नाही. त्याला मी आजूबाजूला चुना लावेल. हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. आणि आता ही जी मांजर आहे, पण ती मांजर नसणार. आणि मी आणि शिवमनी काठ्या लावत होतो आसपास. तर माझ्या डोक्यात आलं की कशाला काठ्या लावायचे, काढून टाकायचं ते. एवढंच तर मोठा ग्राउंड आहे. धन्यवाद.